सावंतवाडी जेलची संरक्षक भिंत कोसळल्यानंतर या बांधकामाचं स्ट्रक्चरल ऑडिट विशेष टीमकडून करण्यात आलं. या दगडांच्या जॉईंटमधील माती ठिसूळ होऊन त्यात पावसाचं पाणी गेल्यानं हे बांधकाम कोसळल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. खांबाळे आदिष्टी मंदिरानजीक चालकाचा रिक्षावरील ताबा सुटून झाडावर धडकली. यात गाडीच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय. एकाच कुटुंबातील सहा जण जखमी झाले. यात पाच वर्षांच्या मुलाचाही समावेश आहे. सावंतवाडी शहरातील माठेवाडातील प्रिया चव्हाण हिचा मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी देवगड येथील एका महिला राजकीय पदाधिकाऱ्यासह तिच्या मुलाविरोधात येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याचं समजतं. हुमरेड इथं वडिलोपार्जित शेतजमिनीच्या वादातून दोन गटात हाणामारी झाली. या प्रकरणी दोन्ही गटातील व्यक्तींनी कणकवली पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी केल्यात. त्यानुसार सात जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. मळेवाड कोंडुरा देऊळवाडी इथं चार शेतकऱ्यांवर हल्ला करून गंभीर जखमी करणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाच्या जलद कृती दलाकडून ग्रामस्थांच्या मदतीनं परिसरात सापळा रचण्यात आला. दोडामार्ग बांदा मार्गावर सासोली इथं सरपंच बळीराम शेट्ये यांच्या घराच्या अंगणातील पत्र्याच्या शेडला कॅन्टरनं जोरदार धडक दिली. या अपघातात सरपंच शेट्ये यांच्या पत्नीला किरकोळ दुखापत झाली आहे, तर शेडचं नुकसान झालंय. शक्तीपीठ मळगाव किंवा झाराप इथं जोडण्यात यावा अशी भूमिका पालकमंत्र्यांनी घेतली. ही भूमिका जिल्ह्याला फलदायी असून या भूमिकेचं समर्थन करत असल्याचं बांदा मंडल भाजप, महामार्ग विरोधी शेतकरी कृती समिती आणि शेतकरी यांनी म्हटलंय. मुंबई गोवा महामार्गावर जानवली इथं कोल्हापूरहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकवरील नियंत्रण सुटून रस्त्यालगतच्या बॅरिकेडच्या कठड्यावर चढला. शंभर मीटरपर्यंत हा ट्रक बॅरिकेड्स तोडत जाऊन पुढे थांबला. सुदैवानं चालक सुखरूप आहे. देवगड तांबळडेग ही बस देवगड एस टी स्टँड इथं फलाटावर लावत असताना चेंगराचेंगरी झाली. यात कॉलेज युवतीच्या पायाला गाडीचा पत्रा लागून गंभीर दुखापत झाली. विश्रांती घेण्यासाठी घरी आल्याने लाखाहून अधिक किमतीच्या गवंडी कामाशी संबंधित वेगवेगळ्या प्रकाराच्या पंधरा मशीन चोरून घेऊन गेलेत. ही घटना कुडाळ तालुक्यातील परप्रांतीय कामगारांशी संबंधित घडली. मुसळधार पावसामुळे साटेली कदमवाडी येथील राजन तांबडो कदम यांच्या घराचा काही भाग कोसळला. यात घराचा एक खांब कोसळल्यानं वासे आणि कौले मोडून पडली आहे. माणगाव खोऱ्यातील मोरेगाव इथं जाणाऱ्या रस्त्यावर पुलाच्या ठिकाणी मोठं भगदाड पडलंय. सावंतवाडी रेडी मार्गावरील न्हावेली गावातून जाणाऱ्या रस्त्यावर रविवारी संध्याकाळच्या सुमारास झाड पडलं, त्यामुळे वाहतूकही ठप्प झाली होती. सावंतवाडी शहरात मोहरम निमित्त मुस्लिम बांधवांकडून ताबूत फेरी काढण्यात आली. उशिरा मोती तलावात ताबूतचं विसर्जन करण्यात आलं.
सावंतवाडी माझगाव परिसरात मोरजकर यांच्या घराच्या जवळ अडीच फुटी नाग दिसला होता. सर्पमित्र तुषार विचारे आणि राजन निबरे यांनी त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलं. खेडमधून सुरू होणारा रघुवीर घाट रस्ता हजारो मीटर खोलीच्या दरीच्या बाजूने ढासळू लागलाय. त्यामुळे पर्यटकांचं जीवन धोक्यात येऊ शकतं. रत्नागिरी पावस येथील मुख्य चौकामध्ये रविवारी चारचाकी गाडी शॉर्ट सर्किटमध्ये पेटली आणि काही वेळातच जळून खाक झाली. यामुळे चौकात वाहतूक खोळंबली होती. मेरवी येथील संजय बेंद्रे यांच्या मालकीची ही गाडी होती. मुंबई गोवा महामार्गाचा तीनशे चौसष्ट पैकी एकवीस किलोमीटरचा रस्ता बाकी आहे. खड्डेमय रस्त्यातून प्रवासाचा शेवटचा गणेशोत्सव आहे. ओव्हरब्रिज आणि पुलांची कामं मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण होतील अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. रायगडमधील मुरुडमधील कोरलई किल्ल्याच्या लागूनच खोल समुद्रात एक संशयास्पद बोट आढळून आली. मात्र ही बोट सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर गायब झाल्यानं एकच खळबळ माजली आहे. गोव्यामध्ये आषाढी एकादशी दिवशी सालेली भागात चोरट्यानं वैशाली पेडणेकर या महिलेवर धारदार चाकूनं हल्ला केला. हल्ला करून घरातील लाखो रुपयांचा ऐवज लाटण्याचा खळबळजनक प्रकार घडलाय. पंढरपूर येथून विठ्ठलाचं दर्शन घेऊन परतणाऱ्या गोवा येथील भाविकांच्या कारला आजरा तालुक्यातील घाटकरवाडी कित्तवडे इथं अपघात झालाय. या अपघातात चार भाविक जखमी झाले असून त्यापैकी दोघे गंभीर जखमी झाले. गोव्यात देशातीलच नव्हे तर विदेशात स्थायिक झालेल्यांकडूनही मोठी गुंतवणूक बांधकाम क्षेत्रात होतीये. मॅजिक ब्रिक्सनं गोव्यातील घरांचे दर सहासष्ट पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढल्याचं म्हटलंय. कोल्हापूर मुंबई राष्ट्रीय महामार्ग आता इंटेलिजंट होणार आहे. वाहतुकीचे नियंत्रण अधिक प्रभावी आणि शिस्तबद्ध करण्यासाठी या मार्गावर इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम उभारण्यात येणार आहे. मनसेचे पदाधिकारी जावेद शेख यांचा मुलगा राहिल शेख यांना मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत आपल्या कारला धडक दिल्याचा आरोप social media influencer Rajshri More हिनं केला. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधलाय. आपल्या घरात कुत्राही वाघ असतो, महाराष्ट्राबाहेर चला, तुम्हाला आपटून आपटून मारू, अशी टीका त्यांनी केली आहे.